नमस्कार, अ, माझं नाव राष्ट्रपाल मनोहरराव मेश्राम. हे माझं शेत अ, जे सहा नंबर हायवे आहे चौफुली धाबा, बस त्याच्या बाजूला माझं शेत आहे चांदूर रेल्वेला.
तर ह्या गव्हावर तुमची काय समस्या होती?
समस्या माझं आठ नोव्हेंबरचं पेरणं होतं गव्हाचं. त्याच्यानंतर माझ्या त्या गव्हाला चार पाणी झाले. पाणी झाल्यावर त्या गव्हाला वाळ नव्हती, वाळ काहीच नव्हती.
अच्छा.
आणि मी वाळ नसल्या कारणाने आणि तो तो थोडाफार पिवळा पण पडला होता. मी चार एक दोन लोकांना ते विचारलं, कास्तकारीमध्ये जे काही आमच्या आजूबाजूला जे काही कास्तकार असतात त्यांना विचारलं की बुवा ह्या गव्हाला काय झालं असेल, तर त्यांनी सांगितलं की बुवा याला युरियाची गरज आहे.
अच्छा. अच्छा.
मग मला एकदा युरिया पण मिळाला, पण युरियाने मग नंतर मी युरिया दिल्याच्यानंतर पाणी पण दिलं. मी पाणी दिल्याच्यानंतर त्याची वाळ पण अजूनपर्यंत निघालीच, म्हणजे थांबली, म्हणजे थांबून गेली होती आणि पिवळे पिवळेपणा अधिक तो जास्त झाला. त्याच्यानंतर मी म्हटलं आता लोकांना विचारण्यापेक्षा मी एक चांगले एक कृषीतज्ञ जे असतील त्यांना विचारून आपण थोडंसं मार्गदर्शन घेऊ. तर मी चार पाच दुकानामध्ये युरिया अजून म्हटलं चला बा डबल आपण युरिया मारू याच्यामध्ये, आणि युरिया मारल्याच्यानंतर थोडीफार काहीतरी सुधारणा होईल गावामध्ये. पण गावामध्ये काही मग मी दोन तीन कृषी केंद्रामध्ये फिरलो, कुठेच युरिया मला मिळाला नाही. काही लोकांनी मला सांगितलं की युरिया लिक्विड मारा, हे मारा, ते मारा, पण माझ्यावर त्याच्याकडे त्याच्यावर काही मी माझा विश्वास नाही, कारण का डुप्लिकेटपणा खूप येतात त्याच्यामध्ये. मग मी आपले कृषी केंद्र म्हणून आहे राजनेकर, मी त्यांच्याकडे गेलो. त्यांना म्हटलं दादा मला युरिया तर दोन दोन पोते युरिया पाहिजे. त्यांनी म्हटलं की मला युरिया दादा युरिया तर नाही आहे आपल्याकडे, युरिया संपला. पण असं बा तुम्हाला काय असं झालं, तर मग मी त्यांना माझं सांगितलं का माझा गहू वाळत नाही आणि जो काही वाळलेला आहे थोडा तो बुटकी मुंबई एकदम छोटीशी मुंबई फेकलेली आहे आणि पिवळेपणा भरपूर आहे त्याच्यामध्ये. तर त्यांनी मला सांगितलं की तुम्ही एक काम करा, तुम्हाला युरिया नाही भेटत ना तर तुम्ही युरियाच्या काही मागं लागू नका, मी तुम्हाला एक चांगल्या प्रकारे औषध देतो, चार दिवसामध्ये, सहा दिवसामध्ये किंवा आठ दिवसामध्ये तुम्हाला चांगला रिझल्ट मिळेल त्याचा. मी म्हटलं दादा जमिनीमध्ये टाकलेला युरिया आणि वरतून मारलेला फवारा त्याच्यामध्ये काही फरक पडणार नाही. तर मी म्हटलं चला ठीक आहे, काही हरकत नाही, तुम्ही मला गॅ आणि त्या राजनेकर दादांनी मला गॅरंटी दिली की तुम्ही मेश्राम भाऊ तुम्ही माझा फक्त एकदा फवारा मारून पा बघा, मग तुम्हाला मग तुम्ही मला चार दिवसांनी येऊन भेटा. मी म्हटलं ठीक आहे चला द्या. मग मी मी फवारा मारला. तर मी आता मला फवारा मारला मारासाठी कमीत कमी दहा दिवस होऊन राहिले. फवारा मारल्यावर मला चारच दिवसात रिझल्ट मिळाला. रिझल्ट एवढा फास्टली मिळाला का माझा गहू पण वाढला, पिवळेपणा पण गेला आणि चांगला थोंब पण केलं आणि चांगली उंब चांगली मुंबई पण फेकली.
पूर्ण असा ग्रीनरी त्याच्यामध्ये आलेली आहे.
हो, असं वाटत होतं की त्याच्यावर काय ता तांबेरा नावाचा रोग आला की काय.
आणि याला जी आपण फवारणी केलेली आहे, हे कशाची फवारणी केलेली होती मग आता?
मला जे राजनेकर दादाने अमिनो एटी ग्रामयोग याचे एका पांढरा मला एक पावडर दिलं पॉकेट.
अच्छा.
त्याच्यानंतर मला एक त्यांनी बुरशीनाशकचं एक पॉकेट दिलं, लिक्विड दिलं मला.
हम्म,
आणि त्याच्यानंतर मला अजून एक नाही मला तेवढं आठवत, पण ते मला त्यांनी औषध दिलं आणि त्यांनी सांगितलं की हे मिश्रण करून याचे तुम्ही फवारणी करा.
हम्म. बरोबर.
पण मला तरी असं वाटतं की अमिनो जे एटी जो पॉवर आहे तो चांगल्या प्रकारे त्याचा रिझल्ट आहे.
हम्म, हम्म, हम्म.
आणि राजनेकर दादांनी सांगितलं की तुम्ही आजूबाजूला पण सांगा का हा चांगला चांगल्या प्रकारे औषध आहे आणि चांगल्या प्रकारे याचा रिझल्ट पण चांगला आहे, कमी खर्चामध्ये आणि चांगला.
हम्म, हम्म. आणि कमी खर्चात किती रुपयात तुमचा फवारा झाला होता गव्हाचा?
माझा पाचशे साठ रुपयामध्ये त्याच्यामध्ये अमिनो एटी पण आलं ग्रामयुगचं, त्याच्यानंतर बुरशीनाशक आलं आणि त्याच्यानंतर मला एक त्यांनी लिक्विड दिलं होतं ते पण आलं.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर.
पाचशे साठ रुपयामध्ये माझं हे पूर्ण दीड एकर दोन एकर शेत माझं ओके झालं.
बापरे. हां हां म्हणजे तुम्हाला युरियापेक्षा कमी खर्चात आणि जे काम तुम्हाला युरिया टाकून नाही झालं हां ते तुम्हाला याच्यामध्ये मिळालं आहे.
हो, कमी खर्चामध्ये नाही झालं बिलकुल. ते आता फवारून दहा दिवस, बस दहा दिवस नाही, आजचा नववा दिवस आहे तो, नववा दिवस आहे.
हां, आज झाले किती दिवस आता फवारून? बस दहा दिवस, नववाच दिवस आहे. बरं, आणि फवारणीपूर्वी अं, गहू केवढा आला होता तुमचा?
तस मग फवारे पूर्ण माझा गहू असेल जास्तीत जास्त हितभर, बस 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 हितभर, हो हितभर हितभर असून ना त्यांनी उभे टाकलेली होती.
बस हितभर हितभर होता है ना? आणि आता म्हणजे गहू हा एवढा वाढलेला आहे.
गव्हाची वाढ पण चांगली झाली, चांगल्या प्रकारे झाली आणि उभई पण चांगली लंबी उभई टाकली आणि चांगली मोठी टाकली, जाड टाकली आणि जा माझावाला जो पात्या आहे आणि जे पाना आहे ते खूप चांगले फळले गेले.
हां हां हम्म, हम्म. अच्छा अच्छा. हां हां हम्म, हम्म.